खाती सांग. काय? हा, काय पा?
दोन दे माझ्या.
तुला मारला का धोंडे?
हा.
का मारला?
जोग.
कुठं?
इथं इथं.
तिथं मारला?
हा.
बापरे.
इथं केस.
केस पण वाढला?
हा.
अजून?
दोन्ही.
हम्म?
दोन दे फुट्टा.
फट्टा मारला तुला?
हा.
अजून?
बांधे.
भांडे पण? काय केलं भांडे?
फुट्टा.
अजून?
नाही, दगड.
दगड पण. अजून काय केला?
नाही, चप्पल माझ्या.
चप्पल मारला?
हा.
बापरे. आता?
आता मम्मी शेताया.
हम्म?
शेत.
शर्ट घातली.
हा.
पप्पा कुठे गेला?
नाही
हं? घेऊन नाही गेला. कुठे गेलाय?
इथं बाय.
बाहेर गेला.
हा.
ऑफिसला गेलाय ना?
ऑफिस.
हा, तुला घेऊनच जात नाही ना अन्वीला. अन्वीला घेऊनच जात नाही बाबा. होय का अन्वी?
मम्मी.
अनु कशी रोसती?
मम्मी, दोन ते दोन ते
आ? अनु कशी रडती? अनु कशी हसती? आणि अनु कशी पळती? पळती कशी अनु? अनु कशी? हां, very good. Anu clap clap कशी करती? आ!